शाळा जिप प्राथमिक शाळा सेवालाल नगर येथे प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. प्रवेशोत्सवामध्ये मुलांचं स्वागत करण्यात आलं. नवागतांचे स्वागत, इयत्ता पहिलीला ज्या मुलांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांचं स्वागत खूप छान पद्धतीने करण्यात आलं. फुग्यांची सजावट छान केलेली आहे. त्यानंतर मुलांचे पाऊल ठसे उमटवण्यात आले आणि मुलांनी ते पाऊल खूप छान पद्धतीने उमटवले आणि त्याचे प्रिंट मुलांना घरपोच देणार आहोत. त्यानंतर मुलांना पाठ्यपुस्तक, गणवेश वाटप करण्यात आलं. मुलांनी देखील कौतुकाने सहभाग त्याच्यामध्ये घेतलेला आहे. फुग्यांची कमान बघून मुलांना तर अरे वा, खूपच मज्जा अशा पद्धतीने उत्साह त्यांचा दाटला होता आणि मुलांची मज्जा ही बघण्यासारखी होती. त्यानंतर आलेले जे मान्यवर होते त्यांनी देखील खूप सहकार्य केलं आणि आजचा शाळेचा प्रवेशोत्सव हा मस्त असा गाडीमध्ये मुलांनाची प्रभात फेरी घेऊन काढण्यात आलेला आहे. मुलांची हौस, मुलांची मज्जा, आजचा शाळेचा प्रवेशोत्सव हा खूपच छान चाललेला आहे आणि आता तो दिवसभर छान पद्धतीने पार पाडत राहील अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.